यामध्ये काल <clears throat> अकरा ते साडे अकराच्या दरम्यान अ, हा जो ट्रक आहे एम एच एकतीस ए एक्क्याण्णव नव नाही सॉरी एम एच चाळीस बी एच एक्क्याऐंशी एक्क्याण्णव अ, हा भरधाव वेगाने चाललेला होता आणि त्याच्यासमोर असलेली जी अल्टिस गाडी आहे टाटा अल्टिस एम एच एकतीस ए एक्क्याण्णव नव्याण्णव हिला पाठीमागून जोरदार धडक देऊन अ, धडक दिले होते. त्यामध्ये जहूर हसन अ, राहणार छावणी सदर हे मयत झालेले होते. सदरचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर अ, त्या ठिकाणच्या गाड्या काढून तात्काळ ट्रॅफिक वगैरे क्लिअर करण्यात आलं होतं आणि ह्या जो अल्टिस गाडी आहे त्यामध्ये अडकलेले जे इसम होते त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना डिक्लेअर केल्यानंतर पोस्टमॉर्टम वगैरे करण्यात आलं होतं. यामध्ये जो गाडी चालक होता त्याला अविनाश रामचंद्र भोयर याला ता राहणार कन्हान याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये तपासादरम्यान ही गाडी जी आहे ती ओव्हरलोड आणि अ, <clears throat> मालकाने सुद्धा ही गाडी चालवताना किंवा चालवायला देण्यात त्यांना काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं होतं, त्यामुळे मालकसुद्धा यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे. इंद्रजित वहिले म्हणून एक त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आलेलं आहे. त्यांचा शोध चालू आहे. आणि यामध्ये जखमी जे आहेत ते राजकुमार दुबे आणि सचिन यादव हे आहेत. त्यातले राजकुमार दुबे यांचं त्या ठिकाणी पानठेला होता आणि सचिन यादव या ठिकाणी चहा पिण्यासाठी उभे होते आणि अ, त्यांना पान अ, ही जी गाडी होती पानठेला धडकली होती. पानठेला जो ह्यांना धडकल्यामुळे हे जखमी झालेले होते.